आता झालेला आहे. पण आपण जेवण झाल्यानंतर पान खातो किंवा जेवण झाल्यानंतर आपण बडीशोप खातो. मला माहिती आहे, कार्यक्रम जरी आता बक्षीस वितरणाचा संपलेला असला, पण जेवणानंतर खाल्लेली बडीशोप जी आपल्याला तृप्त करते, ते काम आमच्या या दोन जणांच्या मनोगतात अजून बाकी आहे. त्यामुळे जे कोणी अजून खाली असतील त्यांनी वर या. खर तर आपण माझं कौतुक केलं, माझ्यासाठी वेगवेगळी विशेषणं वापरली, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. खर तर तत्वज्ञानी माणसाने तत्व सांगावे, तत्वज्ञानी माणसाने तत्व सांगावे, ज्ञानी माणसाने विचार सांगावे, विचारवंताने विचार सांगावे, समाज प्रबोधन करणाऱ्या कीर्तनकारांनी समाज प्रबोधन करावं, पण या झोपलेल्या समाजाला जागा करण्यासाठी एखाद्या bhavesh kothavade त्याचं मत व्यक्त करावं, म्हणून मी या ठिकाणी आज आलेलो आहे. आज या लाडशाखीय वाणी समाज मंडळ मंगल कार्यालय यांच्या वतीनं कौतुक करणाऱ्यांचा अगोदर कौतुक केलं पाहिजे असं आम्ही लहानपणापासून ऐकतोय. ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमाला ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे असे मंत्रालयातील सहसचिव सन्माननीय कैलासजी बदान साहेब, ज्यांनी वेळेचं महत्व सांगितलं, 45 मिनिट त्यांच्या कोरममध्ये होते, 45 मिनिट त्यांनी सदुपयोग घेतला. खरं तर सर माझं गणित थोडं कच्चं आहे, मला 5 मिनिटं दिले की मी 8 मिनिटं बोलतो आणि आजच्या मला भाषणाला दिले 10 मिनिटं, त्यामुळे थोडंफार जर मला सहन करायची वेळ आली तर आपण सर्व सहन कराल ही माफक अपेक्षा ठेवून आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक हरिभक्त परायण प्राध्यापक डॉक्टर उदय पाटकरजी, नुकत्याच जे गेले कार्यक्रमातून ते आमच्या आत्या रत्नामालाताई सुरेश राणे, त्या ताई गेल्या का नगरसेविका बागेश्वरी ताई गेल्या का? त्या ताईंना एक निरोप सांगा, फक्त एक निरोप. त्या मंचावर उठून खाली बसल्या होत्या. खर तर आजच्या या राजकारणाच्या युगामध्ये ज्या खुर्चीसाठी आम्ही तुम्ही भांडतोय ती खुर्ची कधी मिळाल्यानंतर सोडायची नसते, हा माझा निरोप त्या ताईला नक्की सांगा. पंचायत समितीचे सदस्य, भावी जिल्हा परिषदचे सदस्य आदरणीय महेशजी मालपुरे, ज्यांनी 3 टर्म गाजवल्यात असे कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगावचे भिका कोतकरजी, आमच्या चाळीसगावचे खरं तर 3 लोक आले, एक bhavesh kothavade, एक ती मुलगी होती ना रिद्धी मोरांकर, एक ती, आणि या मंचावर कृषी उत्पन्न बाजार समितीत ज्यांनी घवघवीत यश मिळवलं त्यांचं मामाचं गाव म्हणजे माझं मामाचं गाव असं समजून मंचावर बसलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे चाळीसगावचे संचालक सन्माननीय निलेश जीवानी, मंत्रालयात काम करत असलेले, ज्यांनी सांगितलं की आम्ही अनेक लोकांना रशियाला नेतो. साहेब, तुम्ही जेव्हा तेव्हा विषय सांगितला, माझ्या पण मनात आलं, तुम्ही इतक्या लोकांना रशिया नेण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून करत आहात. माझ्या पण मनात आलं की मी पण रशिया गेलं पाहिजे. पण नंतर हळूच मनात एक विचार आला की भावेश, तुझा पासपोर्ट तर कोर्टामध्ये जप्त आहे, मग तुला रशियाला कसं जाता येईल? पण या समाजातल्या चांगल्या माणसाला तुम्ही रशियाला नक्की न्या, अशी भूमिका ज्यांनी मांडली ते विनीतजी मालपुरे. मंत्रालयात जे अजून एक काम करत आहेत आमचे बंधू करतात, त्यांचं आणि आमचं आडनाव सारखं आहे, असे अमितजी कोठावदे. बाबा गेला, आजा आला, आजा गेला, मुलगा आला. तीन पिढ्यांपासून या समाजाचं एक स्थानिक नेतृत्व करतायत. खऱ्या अर्थानं नेतृत्व करताना कर्तृत्वाची जवळ देखील त्यांच्या अंगी जोड आहे आणि इतका देखणा सोहळा ज्यांच्या माध्यमातून घडत आहे, असे या कळवण समाजाचे, आपल्या लाडच्या केवानी समाजाचे अध्यक्ष. खरं तर साहेब, तीन तीन पिढ्या लोकांना या ठिकाणी आवडत नाही. हल्ली राजकारणात नवीन ट्रेंड चालू झालाय, पण या समाजाने तिसऱ्या पिढीला तुम्हाला या सन्मानाच्या खुर्चीवर बसवलंय आणि ती तुम्ही जबाबदारी कर्तृत्वाने पार पाडताय, ही या लोकांच्या चेहऱ्यावरती जी ग्वाही दिसते ना, असे सन्माननीय प्रशांतजी सोलजे साहेब. नावं तर खूप आहेत, वेळेची मर्यादा आहे. सर्व मी क्षमा मागतो, सर्व मंचाची क्षमा मागतो. सर्व सन्माननीय मंच, विलास तात्या समोर बसलेत, तात्या बसलेत, आमच्या आबा अण्णा बसलेत, माझा लहान भाऊ अभि आलाय सोबत, सर्व सन्माननीय मान्यवर, आमचे काही नातेवाईक मंडळी आहेत, ते आमचे नातेवाईक पाहुणे लागतात ते पण आहेत. खरं तर निलेश भाऊ, तुमचं मामाचं गाव आपलं मामाचं गाव ठरलं, तुम्ही यांचे भाचे, मी यांचा भाचा ठरलं. त्यामुळे आजचा हा कार्यक्रम आणि कार्यक्रमातून पाटकर सरांनी अतिशय छान मार्गदर्शन केलं. सर, तुम्ही या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी समाजाला सांगितल्या. खरं तर आम्ही राजकारणाच्या स्टेजवरची लोक आहोत, आम्ही राजकारणावरती बोलतो, आम्ही समाजकारणावरती बोलतो, पण हे स्टेज हे पवित्र स्टेज आहे, हे विद्यार्थ्यांचं स्टेज आहे. त्यामुळे आज मी माझ्या भाषणातून राजकारणाबद्दल जरूर बोलणार नाही, त्यासाठी मी तुम्हाला नक्की हात घालेल. येत्या 2 दिवसानंतर सकाळीला महाराष्ट्र केवानी समाजाचा कसमादे पट्ट्याचा महामेळावा होतोय ना, त्या ठिकाणी तुम्ही राजकीय मनोगत ऐकण्यासाठी नक्की या. पण आज हे मनोगत माझ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. खरं तर विद्यार्थ्यांची संख्या मात्र कमी आहे, सगळा हा आपला क्लास आहे आणि आपला क्लास खास करून मागे बसला आहे. तर आम्ही कार्यक्रमाला आलो, खाली मंगल कार्यालयात छान अशा रांगोळ्या काढलेल्या होत्या.
खूप सुंदर रांगोळ्या काढलेल्या होत्या. त्या रांगोळ्या पाहिल्यानंतर मन प्रसन्न झालं, वर आलो. सर्व सन्माननीय मंचांनी शारदा मातेचं सरस्वतीचं या ठिकाणी प्रतिमेचं पूजन केलं आणि त्यानंतर एक काही नृत्यविष्कार आपण सादर केले. त्यामध्ये सोन्याचा पैंजण, पायाचा झुमका, नको मला राजा बंगला गाडी घरदार, काय ते गाणं होतं त्याच्यावर आमच्या त्या चिमुकलीने डान्स केला. नंतर एक कोणतरी आलं, ते म्हणलं झुमकावाली पोरवर डान्स केला. या कार्यक्रमातून एवढं घेऊन जा. त्यांनी डान्स केला त्याला माझा विरोध नाही आहे, पण एवढ्या या कार्यक्रमातून नक्की घेऊन जा की माझ्या मुलीला झुमकावाली पोरवर नाचता नाही आलं तरी चालेल, माझ्या मुलीला घरदार बंगला या गाण्यावरती नाचता नाही आलं ना तरी चालेल, पण वाईट नजरेने जर माझ्या मुलीकडे कोणी बघेल ना तर त्याच्या कंबरड्यात लाथ घातला येईल. अशा माझ्या मुली तयार झाल्या पाहिजे. हे या कार्यक्रमातून तुम्ही घेऊन जा. सर, तुम्ही इतक्या छान छान स्पर्धा आयोजित केल्या. मी सगळा विचार करत होतो, बक्षीस समारंभ लोक जातात आहे पण परत पण येत आहेत. मी म्हटलं असा एकमेव कार्यक्रम मी बघतोय की लोक उठतात तर आहेत पण परत येत आहेत. म्हटलं अशी काय किमया आहे या ठिकाणी कळवणमध्ये. हळूच सगळे स्पर्धांची नावं वाचल्यावर शेवटी मला कळालं की जे प्रेक्षक या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक स्पर्धा आहे, स्कीम आहे. इसको लगा डाला तो लाईफ जिंगालाला. भाग्यवान प्रेक्षक, वा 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 वा. मी म्हटलं चला, कौतुक करत होते मागून मला आमचा भूषण दादा सांगायचा Bhavesh Kothavade चं भाषण ऐकल्याशिवाय कोणीच उठणार नाही. मी म्हटलं चला माझं कौतुक करताय का माझी मजाक घेत आहे? तर नंतर मला कळालं, अरे हे मला ऐकायला बसलेले नाही आहे, यातली ही मंडळी जी बसली आहे, एक तर हे यांच्या मुलांचं कौतुक ऐकायला बसलेली आहे, हे यांच्या मुलांचं कौतुक हे होतं हे बघायला बसली आहे. काही जण घरी नवऱ्याला सांगून आले, आज घरी स्वयंपाक होणार नाही, गपचूप कार्यालयात यायचं, आम्ही जाऊन बसतोय, तुम्हाला वाटलं तर या, नाहीतर उपाशी मरा. हे दोन कारण झाले. आणि तिसरं कारण हळूच लक्षात आलं, ती तुमची योजना. महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण योजनेनंतर घवघवीत यश कळवणमध्ये कुठल्या योजनेला मिळत असेल तर ही आजची योजना आपली भाग्यवान प्रेक्षक योजना. आनंद आहे, सर्वांनी आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. पण बंधू भगिनींनो, मातांनो, माझ्या वडीलधाऱ्या बांधवांनो, खरं तर मी येतानाच एक शब्द बोललो, मी ते तत्व सांगायला आलो नाहीये, मी तर विचार सांगायला आलो नाहीये, पण हा जो समाज आपला झोपला आहे या समाजाला जागा करायचं आहे. मी आत्ताच उदाहरण सांगितलं की आमच्या तरुणींना, आमच्या विद्यार्थिनींना, आमच्या लेकींना इतकं सक्षम बनवा की त्याला समोरच्याला आलेला कार्य करता आलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की या महाराष्ट्रामध्ये आता नुसत्या घटना घडायला लागल्या आहेत. बदलापूर सारखे प्रचंड असे विविध घटना घडायला लागल्या आहेत. त्यामुळे आता आमच्या या तरुण पिढीला, आमच्या या विद्यार्थिनींना आम्हाला आता सक्षम करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. मी आज समाज मंडळाला एवढीच विनंती करेल आणि एक छोटीशी अपेक्षा व्यक्त करेल, साहेब पुढच्या वर्षी तुम्ही मर्दानी खेळ देखील आपल्या समाजाच्या तरुण पिढीसाठी आयोजित करा. कुस्तीमध्ये असं म्हटलं जातं, जेव्हा कुस्त्या चालू असतात ना तेव्हा तो कॉमेंट्रीवाला बोलतो, काय म्हणतो, सगळं दूध डेअरीला घालू नका, थोडं दूध घरात राखून ठेवा, असे मल्ल आपल्या घरात तयार झाले पाहिजे, असं कॉमेंट्रीवाला बोलतो. माझं तुम्हाला एवढंच आव्हान आहे, अरे आपल्या समाजाचे डॉक्टर काही झाले, आपल्या समाजाचे इंजिनियर काही झाले, वकील झाले, नसत्या नसत्या क्षेत्रात सगळे मिळाले, MPSC सारख्या लोकांमधून ही सगळी लोक पुढे आली. आज आम्हाला जर समाजाला वेगळं पण सिद्ध करायचं असेल तर तुमच्या आमच्या पोरांना ज्या क्षेत्रात रस असेल ना, मग ते डान्स करणार असेल, गायक असेल, अरे गायक असे घडवा की तिने लता मंगेशकरांच्या बरोबरीला आपलं नाव तयार केलं पाहिजे. आमच्या समाजातला पण एखादी महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे, आमच्या समाजातला पण वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये नाव गाजवणारा या ठिकाणी तयार झाला पाहिजे. पण हल्ली आमचं सगळं वेगळं आहे. आमची पोरं 10वी 12वी सोयीस्कर क्षेत्र निवडतात आणि नातेवाईकांचा सल्ला ऐकतात. मी 10वी झालो, 10वी झाल्यानंतर जास्त काही नाही, आपला एकदम साधारण कार्यक्रम होता, 76% पडले. घरच्यांचा तिकडे फोन झाला, मावशीच्या मुलाने सल्ला दिला, तेव्हा तो महिंद्राला मॅनेजर होता, त्याने सल्ला दिला की सध्या मेकॅनिकलला खूप स्कोप आहे. घरच्यांनी त्याचं ऐकलं, मी म्हणलं कॉम्प्युटरला टाका, नाही नाही मेकॅनिकललाच जायचं. ठीक आहे, टाकलं. 3 वर्षाचा डिप्लोमा पोराने 4 वर्षात पूर्ण तर केला, नशीब की राजकारणात आला, नाहीतर आज कुठं राहिला असता ते सांगता नसतं आलं. खरं तर मी तुम्हाला एवढंच सांगेल, आपल्या पोरांना ज्या क्षेत्रात रस असेल ना त्या क्षेत्रात त्यांना काम करून द्या, त्या क्षेत्रात त्यांना मोठं करा. अरे व्हायचं असेल एखाद्याला क्रिकेटमध्ये खेळायचं असेल तर त्याला सांगताना एवढं सांगा की बाबा रे तुझ्या क्रिकेट खेळण्याला आम्हाला विरोध नाही, पण या क्रिकेट खेळताना डोळ्यासमोर फक्त एवढं चित्र ठेव की तुझा बाप किराणा दुकानात काम करतोय, तुझी आई घरात काम करते. क्रिकेट खेळायला जाशील ना तर एवढी उत्तुंग कामगिरी या क्षेत्रामध्ये कर की सचिन तेंडुलकरच्या हाताने तुला पुरस्कार मिळेल आणि आमची छाती गर्वाने फुगेल. बाळा रे, हे काम तुमचं आमचं आहे. एक पोरगं बसलो होतं इथे, कदाचित त्या नगरसेविका ताईचंच होता असं माझा अंदाज आहे, त्याच्या हातात मोबाईल होता. मी ते चित्र पाहिलं. खरं तर हे मोबाईल आणले आम्हाला कोविडने. 2020, 21, 22 मध्ये या कालखंडामध्ये कोविड हा सबंध महाराष्ट्रात जगभरात नव्हे तर विश्वास पसरला आणि आमची पोरं बाहेर जायला नको म्हणून आमच्या अनेक पोरांना हातामध्ये मोबाईल दिला. आज त्या मोबाईलचे दुष्परिणाम इतके वाईट झालेले आहेत की त्या मोबाईलवर आमची पोरं, जसं सरांनी सांगितलं की काय बघतात, ते काय बघतात, हे आपण त्यांच्याकडे बघण्याची आज परिस्थिती खऱ्या अर्थानं निर्माण झालेली आहे. ही वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी मान्य करायला हवी. ही वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी मान्य करायला हवी. खऱ्या अर्थानं आपण आपल्या पोरांना कुठल्या दिशेकडे नेतोय हे पण आपण तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. अरे आपलं लहान पोरगा रडायला लागलं की आपण त्याच्या हातात मोबाईल द्यायचो. पूर्वीचा काळ वेगळा होता सर, तुम्ही आम्ही वेगळ्या काळात जगलेले लोक आहोत. म्हणजे आमचा पण काळ थोडा आताच आहे, तुमचा काळ जुना होता. तर तुमच्या आमच्या काळात कविता होत्या, गाणी होती, आम्हाला शाळेमध्ये शिकवलं जायचं. पाऊस पडायला पाहिजे म्हणून आम्ही प्रार्थना करायचो की धोंड्या धोंड्या पाणी दे, I my सुकू दे, गाय वासरूले चारा दे. आम्ही धोंड्याला सांगायचो की पाणी माग. आणि हल्ली आमच्या पोरांना ज्युनियर केजी सिनियर केजी मध्ये काय शिकवलं जातं सर? आपण मंत्रालयात रेन रेन गो अवे आम्हाला शिकवलं जातं सर. जेव्हा हे चिमुकले त्यांच्या निरागस तोंडातून रेन रेन गो अवे म्हणजे पावसा पावसा परत जा अशी आर्त हाक देतात ना, तेव्हा कदाचित त्या देवाला सुद्धा वाटत असेल, अरे हे चिमुकलं निरागसतेने म्हणताय की देव पावसा पावसा परत जा, म्हणून का काय या महाराष्ट्रात दुष्काळाची परिस्थिती निर्माण होते की काय, याचा प्रश्न आमच्या या शिक्षण पद्धतीसमोर उभे राहिले पाहिजे. अरे आमच्या पोरांना आम्ही सांगितलं पाहिजे, शुभम करोती कल्याण आम्ही म्हणायचो, पसायदान आम्ही म्हणायचो, आता विश्वास ते देवे येणे वागे न तोषावे तोषोनी मज द्यावे. हे सगळं आम्ही आता विसरत चाललोय. आता आम्ही काय करतो, मोबाईल गेम, तू चालू तुझा तिकडे तू कर, मी माझं काम करते, मी माझं काम करतो. आम्ही हल्ली सोयीस्कर आमच्या सोयी बघायला लागलो साहेब. या सगळ्या सोयी बघणं आपण ज्या दिवशी टाळू ना त्या दिवशी आमचा समाज मात्र नक्की पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. ही छोटीशी भावना मला या ठिकाणी माफक व्यक्त करावीशी वाटते. आम्ही आमच्या पोरांना नशिबाला दोष द्यायला शिकवतोय. आम्ही आमच्या पोरांना सांगतो की नशीब तुझ्या नशिबात असेल ते घडेल. अरे नशिबात असेल ते घडेल तेव्हा घडेल, पण पोराला एवढं सांगा की तुझं नशीब तुझ्या हातात आहे, तुझं नशीब तुझ्या हातात आहे. अरे तुझ्या कामाला प्रामाणिकतेची जोड दे, तुझ्या प्रामाणिकतेवर तू प्रचंड मेहनत कर, त्या मेहनतीत प्रामाणिकपणा ठेव, तुझं नशीब सुद्धा तू बदलवू शकतो. हे आम्ही आमच्या पोरांना सांगितलं पाहिजे. माझा एक मित्र होता, 2012ला आम्ही सोबत 10वी पास झालो. 2 वर्ष 11वी 12वी झाल्यानंतर तो पुण्यामध्ये गेला. पुण्यामध्ये गेल्यावरती MPSCचा अभ्यास केला, पहिली अटेम्प्ट घेतली, प्री नापास, मेन्सचा संबंध नाही. दुसरी अटेम्प्ट दुसऱ्या वर्षी प्री पास, मेन्स नापास. तिसऱ्या वर्षी अटेम्प्ट घेतला, प्री पास, मेन्स नापास. चौथ्या वर्षी अटेम्प्ट घेतला, प्री पास, मेन्स एका मार्काने नापास. रात्री 11:30ला फोन केला, भावेश यार माझ्या नशिबाने माझ्याशी थट्टा लावली. म्हटलं अरे नसतं रे असं, अरे नशीब कसं असतं ते आपल्या हातात असतंय. तो म्हणला अरे नाही रे. तेव्हा कोविडचा काळ चालू होता. तो आला, अरे नाही रे, मी प्रचंड प्रयत्न केले पण माझ्या नशिबात काही MPSC UPSC नाहीये. त्याला म्हटलं असं कशावरून बोलतोय? म्हणे तुला माझं नशीब आजमावायचं आहे का? अरे या कोविडच्या काळामध्ये जर मला या महाराष्ट्र सरकारने स्मशानभूम्या सुद्धा चालवायला दिल्यात ना म्हणे, तर या मौती बंद होऊन जातील, इतक्या गांडू माझं नशीब आहे. त्याला वाटलं असं जर तुझं असं असेल तर मग आपण सरकारशी बोलूया, लोक वाचतील. त्या पोराने त्याची प्रामाणिक भावना त्या ठिकाणी मांडली की अरे मी नसते सगळे प्रयत्न केले पण चुकून काही गोष्टींमध्ये मी मागं राहिलो असेल. आज तो पोरगा IT क्षेत्रात काम करतोय आणि त्याने परत आज UPSCचा अभ्यास चालू केला. ही अभिमानाची गोष्ट वाटते. खरं तर आम्ही आमच्या पोरांना नशिबावर मात द्यायला शिकवलं गेलं पाहिजे. आम्ही नशीब कशात शोधतो सर? हातात, हातावरच्या रेषांमध्ये. ज्योतिषाकडे आमचा हात नेतो आणि त्याला सांगतो आमच्या हातामधल्या रेषांवरती आमचं भविष्य बघ, आमचं नशीब बघ. मी आता स्टेजवरती या दोघांनाही विचारलं मंत्रालयातील की एक ऑलिम्पिकमध्ये एक प्लेअर होती, आर्चरी खेळायची. आर्चरी खेळताना तिने 2 गोल्ड मेडल आणि एक सिल्वर मेडल या भारतासाठी आणलं. तिला दोघे पण हात नव्हतं, दोघे पण हात नव्हते. अरे आर्चरी खेळणारी पोरगी पायाने धनुष्य चालवते, तिरंदाजाच्या माध्यमातून जोरदार निशाणा लावते आणि या भारतासाठी 2 गोल्ड मेडल मिळवते ना. जेव्हा तिच्या हाताला तिला हात नसताना ती गोल्ड मेडल मिळवते ना, तेव्हा हे सिद्ध होतं की नसीब उनके भी होते हैं जिनके हाथ नहीं होते. नसीब उनके भी होते हैं जिनके हाथ नहीं होते. हे आम्ही आमच्या पोरांना सांगितलं पाहिजे. पूर्वीच्या काळात आम्ही आमच्या पोरांना रामायण महाभारताच्या गोष्टी सांगायचो. नंतरचा काळ बदलला, लोकांनी शाकालाका बुम बुम सोनपरी सांगायला सुरुवात केली. आताचा काळ अतिप्रचंड बदलला आहे. आताचा काळ आम्ही काय सांगतो? टॉम अँड जेरी आणि छोटा भीम. इतक्यावर असेल तर ठीक आहे, पुढचा काळ जर असं काही विचित्र असेल तर पुढचं भविष्य आपलं मात्र धोक्यात आहे. ही धोक्याची घंटा आपल्या डोळ्यासमोर आहे. सगळ्यांनी आता सावध होण्याची गरज आहे. त्यामुळे तुम्हाला काय जास्त वेळ घेणार नाही. आपल्या आवडत्या क्षेत्रात पोरांना आज हे व्यासपीठ राजकारणाचं नाहीये. खरं तर आल्या आल्या तात्यांनी ना आमदारांनी मला सांगितलं की जोरदार बॅटिंग झाली पाहिजे. हे बॅटिंग करण्याचं स्टेज नाहीये. मला मध्येच एक आमच्या यांचा मेसेज आला की स्थानिक तुमच्या यांच्या इथल्या राजकारणावर बोललं गेलं पाहिजे. मी त्यांना पण सांगितलं हे स्टेज राजकीय नाही, हे पवित्र स्टेज आहे, हे शारदेचं स्टेज आहे, हे सरस्वतीचं स्टेज आहे. या स्टेजवर मी राजकीय बोलणार नाही, पण तुम्हाला एवढंच नक्की सांगेल की अरे आपल्या पोरांना सर तुम्ही बोलले की अंथरूण पाहून पाय पसरलं पाहिजे. मी माझ्या भाषणात बोललो होतो, तुम्ही आर्थिक स्वरूपात ते गणित मांडलं, पण मी हेच गणित उलट्या क्षेत्रात म्हणजे तुमच्या पोरांच्या आवडत्या क्षेत्रामध्ये जर तुमचं अंथरूण कमी पडत असेल ना तर अंथरूण नवीन घ्या, पण त्या पोरांना त्या त्या क्षेत्रामध्ये प्रचंड पाय पसरू द्या. एवढी हार्द हात मी तुम्हाला या निमित्तानं देणार आहे. खऱ्या अर्थानं आपण माझ्यासारख्या सर्वसामान्य पोराला या ठिकाणी बोलवलं, सन्मान केला, सत्कार केला, खूप काही बोलायसारखं आहे. निलेश भाऊ, एक छोटीशी विनंती करेल की झोपलेला समाज जर जागा करायचा असेल, माझे चाळीसगावच्या मेळाव्यातील क्लिप प्रचंड व्हायरल झाली.
खूप सारे फोन्स आले, मेसेज आले, लोकांनी भावना व्यक्त केल्यात, काहींनी चुका सांगितल्यात. पण माझं म्हणणं एवढंच आहे की ज्यांनी तो कार्यक्रम ऑनलाईन बघितला होता त्या लोकांना माझ्या हात जोडून विनंती आहे, येत्या 2 दिवसामध्ये तुमच्या जवळ असलेल्या सटाण्यामध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे. जर तुमची पुढची पिढी या समाजाचं जर भविष्य उज्ज्वल ठेवायचं असेल ना, तुम्ही विचार करा, आताची हल्लीची पिढी पुण्या मुंबई गेलेली आहे. ही पुण्या मुंबईमध्ये गेलेली पिढी आता तुम्हाला मोकळं सांगतो, कदाचित मंचाला राग येईल, तुम्हाला राग येईल, पण पुण्या मुंबईमध्ये गेलेली पिढी जी आहे ना, ती त्यांचं सकाळी 10 ते संध्याकाळी 6चं शेड्यूल पॅक असतं. संध्याकाळी 6 नंतर ते त्यांच्या कुटुंबाला वेळ देतात. शनिवार रविवार आल्यानंतर ते हॉलिडेला जातात. त्या लोकांना या समाजाशी काहीही घेणं देणं नाहीये, त्या लोकांना इथल्या समाज व्यवस्थेशी काही घेणं देणं नाहीये. जर आज आमचा समाज जागृत झाला नाही ना, तर येणारी आमची पिढी म्हणे की आमचे बाप दादे शंड होते, आमचे बाप दादे शंड होते. हे जर ऐकायचं नसेल ना पुढच्या पिढीकडून, तर एवढंच तुम्हाला सांगतो, आयता ओबीसीचं आरक्षण आपल्या पदरात मिळालंय भावांनो, याची आपल्याला जर किंमत नसेल ना, तर तुम्हाला एवढंच सांगतो, भविष्याच्या राजकारणात या पिढीतले नेतृत्व जिवंत ठेवायचे असतील ना, जसं यांनी सांगितलं, अरे कोणाच्या पायात पाय अडकवून कोणी माणूस मोठा होत नसतो, कोणाच्या पायात पाय अडकवून कोणी माणूस मोठा होत नसतो. जसा यांनी नीचा येतो, खांदा देऊन दुसऱ्याला वर चढवतो ना, तसा या समाजातल्या माणसाला खांदा द्या आणि सांगा, अरे वर चढ, आम्ही आहोत तुझ्यासोबत. अरे एखाद्यानं समाई व्हावं, एखाद्याने वाट व्हावी, एखाद्यानं तेल घ्यावं, आणि या सगळ्यांच्या माध्यमातून एखाद्याने ज्वाला व्हावी आणि या समाजाला प्रकाशित करावं.